मी वैभव हराळ. आजच्या ताज्या बातम्या. गेली सात वर्षापासून लोणावळा येथून एकवीरादेवी ते भूम तालुक्यातील आंदवडीला जोत पेटून धावत घेऊन जाणारे भक्तगण. श्रीगोंद्यात पाचशे अठ्ठेचाळीस हायवेवरती लेझिम पथकासह श्रीगोंदात दाखल. तीनशे किलोमीटर अंतर पार करणारे आनंदवाडी येथील युवक श्रीगोंदात लेझिम खेळताना. लेझिम हा खेळ पारंपरिकतेने चालूचू. लेझिम खेळताना रमलेले भाविक दिसून आले. मंडळाचे अध्यक्ष किरण राजेंद्र खाडे, रोहित खामकर, पोलीस पाटील धनराज वणवे यांच्यासह एकोणचाळीस मुले, तीन पिकअप, चार मोटारसायकल श्रीगोंदा. चला तर मंडळी, चे अध्यक्ष किरण राजेंद्र खाडे यांच्याकडे माहिती घेण्यासाठी.
ते सात वर्षापासून आणतो जोत. ते आमच्या गावातनं पहिले नव्हते, करतच नव्हते. नंतर नंतर अं, सगळे सगळे जमायला लागले मुलं, मोठी माणसं. त्यांनी निर्णय घेतला. मग हळूहळू आता चालू झालं, सात वर्ष चालू आहे. तुळजापूर, कोल्हापूर, सप्तशृंगी सगळीकडून आणले. आता यावर्षी एकविरावून आणलेली.
हे
पहिल्यांदा तुळजापूरून आणली होती.
तुमची देवीची स्थापना कोणची, देवी कोणच्या नावाची आहे? देवीचं नाव काय आहे?
अं, मंडळाचं मंडळाचंच नाव
हा,
गावातल्या
गावात.
तुळजापूरची भवानी. ह्याच्या अगोदर तिथं मंदिर होतं का नव्हतं?
नाही, छोट होतं.
मंदिर होतं, छोटं होतं.
किती वर्षापासून होतं ते मंदिर काय खाली?
मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांना तुळजाभवानी मातेने तलवार दिली होती, ते तेव्हापासून ते मंदिर तिथं स्थापन आहे.
हा. हम्म. हम्म, हम्म. तुम्ही आता हे जे ज्योत आणायला गेलात, हे कुठून आणलेली ज्योत?
एकवीरा देवी कार्ला.
कार्ला. हे कार्ला ते तुमचं जे गाव आहे, जे देवीचं गाव आहे, किती का किती किलोमीटर पडतंय तुम्हाला?
आमच्याकडं तीनशे किलोमीटर.
तीनशे किलोमीटर आहे. तुम्ही म्हणल्यानंतर अं, तुम्हाला एका ज्या- किती जण मुलं आहेत तुमची हे?
आम्ही पस्तीस आहे.
वीस पस्तीस आहे.
एका जणाच्या वाटच्याला किती किती किलोमीटर येते?
दहा दहा किलोमीटर.
हा,
दहा दहा.
दहा दहा किलोमीटर येते. आणि विश्रांती घेऊन घेऊन पळताय का कंटिन्यू चालू आहे?
नाही, कंटिन्यू जोत कंटिन्यू चालते, बाकीचे मग विश्रांती करत.
कंटिन्यू.
आणि हा जो खर्च आहे हा हा नेमका गावकऱ्यांकडून आहे का मुलांकडून आहे का कोणाकडून?
मंडळात.
मंडळांकडून आहे.
गाव गाव.
आता हे जेवणाचं कसं कसं कार्यक्रम घेतले तुम्ही?
जेवणाचा आम्ही एक वेळेसच पूर्ण किराणा भरला मंडळातर्फे आणि मग सकाळ नाश्ता, तीन वाजता जेवण, संध्याकाळी जेवण, मग आम्ही मंडळच बनवतो.
हम्म.
जोतवरी चालतात, बाकी मग बनवतात.
हम्म, हम्म. तुम्ही या कार्यक्रमासाठी चांगले उत्साही दिसताय म्हणायचं.
हो.
तुम्ही घोषणा कोणत्या देतात नेमकं येताना देवाच्या?
जय भवानी. आई राजा उदय उदय.
आहे राजा उदय उदय. ह्याचं जे सांगा, तुमची जी काय हे आहे, मंडळ आहे, या मंडळाचा अध्यक्ष कोण आहे इथं?
किरण
तू आहे का? तुझं नाव काय संपूर्ण?
किरण राजेंद्र खाडे.
किरण राजेंद्र खाडे. राहणार काय?
आनंदवाडी.
आनंदवाडी, जिल्हा?
भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हे किती वर्षापासून ह्याच रूटने जातात का दुसरे रूट आहे तुम्हाला काय?
वेगवेगळे रूट वापरतो दरवर्षी.
तुम्हाला इथून अं, किती अंतरावरती पाऊस लागला, कुठं कुठं लावला? पावसात पण तुम्ही चालूच ठेवताय ज्योत?
हा, पावसात पण चालूच असते, म्हणजे छत्री घेऊन किंवा
हां हां हां.
आता या वर्षीच लागला म्हणजे जरा पाऊस अं, पाच दहा किलोमीटर.